नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहे खत घालायला. काजींना खत घालायला आलो आहे. बघा, तुम्हाला दिसतंय खाजी. या गाडीवरती दोन पोटले आहेत, पाठीमागे दिसत आहेत तुम्हाला. बघा बघा, एक पाठीमागे एक पुढे आहे. आता मी ह्या काजींना खत घालायला आलो. हे खत आहे, एक मोठी पोटली होती ती, तर दोन भाग केले, न्यायला बरं पडतं म्हणून. तर मित्रांनो, इथे बघा, तुम्ही बघू शकता ह्या बागेमध्ये परत आलो आहे. साफसफाई झाली आहे बागेची.
तेव्हा तू एकटं वर पलीकडे घेतलेलं आहे ते बघ, नाही तर माझ्या टाकल्यांनी मी इथे आपटते बरं.
मित्रांनो, हा जड पोटल्या जिथे तुम्हाला पोटली त्या पोटल्या आणल्यात आम्ही. ते उतरवल्या गाडीने, ह्या आणल्यात पोटल्या. दम लागतो भरपूर. आता खणून खणून हे खत घालायचं.
पाहुणेच घाला काय गो.
बघा, हे खत आहे ते
आता खै जाताला
जाणार जाणार बरोबर आहे.
लांब धरा, लांब धरा. ढकलू नको.
पुरी ह्यो मुनाच ढकलतो मी. कारण तुला उंचच जरा हा काय गो तुझं.
मित्रांनो बघा, अशा प्रकारे खड्डे मारून ठेवले. खड्ड्यामध्ये खत घातलं तर आणि त्यावर माती ओढली तर काय होतं, पाऊस किती पण आला तर खत वाहून जात नाही. हे बघा, असं खत घालायचं असतं.
एवढं लांब धर रे.
भरपूर दम लागतोय मित्रांनो. थोडंसंच खणायचं आहे, छोटा खड्डा मारायचा आहे, पण तरी पण दम लागतो भरपूर. कशी असतात शेतातली कामं बघितली काय, पण मजा येते. या निसर्गरम्य वातावरणात काम करायला मजा येते. समजलं काय?
शेतू नको हा, शेतू नको, पाणी जाम
काय
तुझ्या काय दोन काय काय झालं तुझ्या का नको
मला माहीत
नाही झाली त्याच्यात.
बाबू ह्या आहे लावला
हां मित्रांनो, ही इथे आम्ही मानग्याची भेटं लावलीत. कशी घनदाट आली ती बघा.
बांबूची गावच्या भाषेत मानगो, मराठी भाषेत.
हा, हे मानगे आहेत बघा. लग्न मंडपात वापरतात ना, माहिती आहे तसेच ते बांबू बिंबू वगैरे. कशी घनदाट आली ते बघा. खताच्या पोटल्या संपल्यात. खत थोड्या काजीने घालून झालं. आता थोडं एक पोटली बाकी आहे तिकडे. पोटल्या आहेत तशा घरी भरपूर, पण एक पोटली बनवून ठेवली, ती आणतात पप्पा. ती आणल्यावरती जेवढं पुरतं आहे तेवढ्या कलमांना झाडांना घालणार खत, मग घरी जाणार. फक्त मेहनत त्यालाच लागते खदायला, खोणायला, खड्डा खणायला खतांसाठी. नुसतं असंच टाकलं, पाऊस आल्यावर वाहून जाणार खत सर्व, सगळा वाहून जाताला खत. पण खड्डो खणूचो लागता. खड्डो खणान त्यात खत टाकूचा आणि त्यावर माती ओढूची. आणि पाऊस कितको लागून ते खत तिथल्या ते जिरतला, झाडांका मिळतला. येता येता थोडी थोडी मालवणी माका पण येता मारूक. फक्त काय लोकांबरोबर जरा बोलायला म्हणजे जरा हे वाटतं, काचकच वाटतं.
कसं निसर्गरम्य वातावरण आहे. ह्या वातावरणात काम करण्याची मजा काय वेगळीच आहे. मागे सांगितल्याप्रमाणे कोकण आहे, कोकण मस्त हिरवळ झाडं, प्रसन्न वातावरण, हा एकदम सुगंध झाडांचा, मातीचा, <laughs> मजा येते वेगळीच. पाऊस येणार वाटतं, ढग वाजतायत.
ह्या काजी अजून खत किती हव्या, माती बघा कशी असा कुसलेल्या पाथऱ्याची. अरे बाहेर खानावर
अरे
पुढे चला मित्रांनो, खत घालून झालेलं आहे. आता इकडचा आजचा ब्लॉग इकडेच संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. चला बाय.
ताण लागली जोरात. आज आंघोळ करूची नाही आम्हाला. तुला चुली तापून देते घरात.
शानिया.
त्यांनी फाल्या.
मी फोन करून बापग्याक विचारलं म्हणून बरा आला, नाही तर बायलेन माझी तयारी केली जेवणा बिवणाची सगळी व्यवस्थित.
नाही नाही, फाल्या फाल्या.
काय आमच्याकडे काय कोणाक मेळ नाही काय.
कोणाची नाही नाही, बांध्या सगळीकडे आज हा ते म्हणतात जागराची आज भागवत.
दाजीन फोन केल्लो म्हणून हुंय सांगल्यान हेनगेर पाणूगेर.
काय?
उद्या म्हणा.
हा हा.
नाही, ह्या उद्या कुदळ पडली.
होय होय, उद्या उद्या.
म्हणून मी बापग्याचा नंबर होतो ना, म्हणून बापग्याक केलं.
हा. हा.
तर बापगो म्हणाला उद्या करतो.
मी हातात ठेव कुदळी.
होय.